नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेबाबत मंत्री अदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, काय म्हणाल्या मंत्री अदिती तटक तटकरे योजनेबाबत हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की अदिती तटकरे यांच्या ट्विटर पेजवरून त्यांनी काय म्हटलेलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यापैकी सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती मंत्री माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. तर यामध्ये मित्रांनो, सव्वीस लाख लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये आहेत. सव्वीस लक्ष लाख लाभार्थी हे आहे राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहेत. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशन करण्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. छाननी अंती या लाभार्थ्याची पात्रता अपात्रता स्पष्ट होणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की छाननी अंती जे लाभार्थी, याच्यामध्ये पाहू शकता मित्रांनो की छाननी अंती जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांचा लाभ यापुढेही सुरू राहील. तर यामध्ये मित्रांनो, जे काही पात्र लाभार्थी आहेत, ज्या पात्र महिला आहेत त्यांचा हा लाभ सुरूच राहील. तसेच मित्रांनो, याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेबाबत मंत्री अदिती तटकरे यांनी एक मोठी अपडेट दिलेली आहे की यामध्ये आता सव्वीस लाख लाभार्थी हे योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नाहीत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी अदिती तटकरे यांनी एक मोठी अपडेट, एक मोठी घोषणा केलेली आहे. त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.